एक असं झालं की मला ते काही एअर ॲम्ब्युलन्स मिळत नव्हती. म्हणजे एक वेळ मिळाली मला, मग नाशिकला ती उभी पण होती, पण त्याचं एटीसी क्लिअरन्स मिळत नव्हतं. तुम्ही बोलल्यामुळे तुम्हाला लवकर मिळालं. ते हंड्रेड पर्सेंट होते आणि तिसरा जो सेवन्टी पर्सेंट होता. म्हणजे हृदय बंद पडलं हंड्रेड पर्सेंट. आणि हंड्रेड पर्सेंट बंद पडल्यामुळे तर सगळी यंत्रणा म्हणजे ऑक्सिजन बंद, हृदय बंद, सगळं बंद. पण तुमचं ते विमान वेळेवर आलं नसतं तर माझं विमान लँड <laughs> टेकऑफ झालं असतं तर लँड झालंच नसतं मग. आणि ते काय झालं माहिती आहे काय, तुम आपला छोटाच विषय होता, काही फार महत्त्वाचा आपल्या दृष्टिकोनातून नव्हता सुद्धा. पण एक असं झालं की मला ते काही एअर ॲम्ब्युलन्स मिळत नव्हती. म्हणजे एक वेळ मिळाली मला, मग नाशिकला ती उभी पण होती, पण त्याचं एटीसी क्लिअरन्स मिळत नव्हतं. तुम्ही बोलल्यामुळे तुम्हाला लवकर मिळालं. आणि मी हॉस्पिटलला आलो. आल्यानंतर ऑपरेशन, तुम्ही ऐकून घ्या ना एक मिनिट. हॉस्पिटलला आल्यानंतर ऑपरेशन थिएटरवर ज्यावेळेस नेलं तर त्या ठिकाणी त्यांनी ज्यावेळेस एन्जिओग्राफी करत असताना एन एन्जिओप्लास्ट करायचा निर्णय घेतला. तीन दोन ब्लॉकेज हंड्रेड पर्सेंट होते आणि तिसरा जो सेवन्टी पर्सेंट होता, तर ते सिरियस होतं म्हणून त्यांनी ते ऑपरेशन केलं दोन दोनचं. आणि चांगलं ऑपरेशन झालं. या स्ट्रेचरवरून त्या स्ट्रेचरवर गेलो. दरम्यान एक कार्डियाटिक काय म्हणता भैया,
Cardiac arrest.
कार्डियाटिक अरेस्ट, म्हणजे हृदय बंद पडलं हंड्रेड पर्सेंट. आणि हंड्रेड पर्सेंट बंद पडल्यामुळे तर सगळी यंत्रणा म्हणजे ऑक्सिजन बंद, हृदय बंद, सगळं बंद. आणि त्या कालखंडामध्ये मग डॉक्टरांनी शॉक ट्रीटमेंट दिली ती दोन मिनिटाची, दीड मिनिटामध्ये, आणि ते परत आपल्या नशिबानं तर सुरू झालं सुरू झालं. पण तुमचं ते विमान वेळेवर आलं नसतं तर माझं विमान लँड <laughs> टेकऑफ झालं असतं तर लँड झालंच नसतं मग. <laughs> वो तो बड़ा होता है आखिर वो मदद करने वाला भी उतना ही बड़ा होता है. <laughs> समय समय की बात है. तर शुभेच्छा तुम्हाला दिवाळीच्या. Thank you. Okay.